नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठीवरील लय आवडतेस तू मला ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली आहे. सरकार आणि सानिकाच्या प्रेमाच्या गोष्टीने प्रेक्षकांना बांधून ठेवले असतानाच त्यांच्या नुकत्याच सुरू झालेल्या सुखी संसारात लवकरच एक मोठं वळण येणार आहे. मालिकेत वीस एप्रिलपासून दोन नव्या पात्रांची एंट्री आहे. यामुळे कथेला नवे वळण मिळणार आहे. या दोघांपैकी पहिले पात्र म्हणजे अम्मा. ही भूमिका साकारत आहे अभिनेत्री संजीवनी पाटील. सरकार आणि सानिका आपल्या हनीमूनवर जात असताना अचानक एका अडचणीत अडकतात. जेव्हा ते कुठल्याशा सुनसान ठिकाणी मदतीच्या शोधात असतात, अशा वेळी अम्मा या रहस्यमय स्त्रीची एंट्री होते. अम्मा त्यांना मदत करते आणि या जोडप्याला तात्पुरता दिलासा मिळतो. मात्र अम्माची ही मदत त्यांच्या सुखी संसारात कुठल्या वादळाची चाहूल देणार आहे का? अम्माचं खरं उद्दिष्ट नेमकं काय आहे, हे पाहणं प्रेक्षकांसाठी अत्यंत रोचक ठरणार आहे. संजीवनी पाटील या मालिकेच्या माध्यमातून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे त्यांचे चाहते प्रचंड आतुरतेने त्यांची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्ही लय आवडतेस तू मला ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.